प्रियांका वय अठ्ठावीस, नुकतीच बाळंतपणातून सावरली होती. तिच्या दोन महिन्याच्या मुलासह ती आपल्या सासरी औरंगाबादला जाण्यासाठी तयार होत होती. तिचा पती निखिल एका I T कंपनीत काम करत होता आणि त्याला अचानक हैदराबादला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी जावं लागणार होतं. मूळ योजना पुढच्या आठवड्यात सासरी जाण्याची होती, पण निखिलच्या प्रवासामुळे प्रियांकाला आजच निघावं लागणार होतं. तिचे वडील रमेश एका सरकारी कार्यालयात नोकरी करत होते आणि त्यांना सुट्टी मिळाली नव्हती. तिच्या आईला तब्येत ठीक नसल्याने तीही सोबत येऊ शकत नव्हती. त्यामुळे प्रियांकाला तिच्या तान्ह्या बाळासह एकटीनेच बारा तासांचा बसचा प्रवास करायचा होता. रेल्वेची तिकीटं मिळणं अशक्य होतं. सगळ्या बसेसही भरलेल्या होत्या, पण रमेश यांनी कसंबसं एका स्लीपर कोच बसचं तिकीट मिळवलं. ही बस नांदेडहून औरंगाबादला जाणारी होती आणि ती रात्रीच्या प्रवासाची होती. संध्याकाळी सहा वाजता प्रियांका तिच्या बाळाला, ज्याचं नाव आरव होतं, घेऊन बसच्या स्लीपर कोचमध्ये चढली. स्लीपर कोचला गडद पडदे होते, ज्यामुळे तिला बाळाला दूध पाजण्याची चिंता नव्हती. बाळंतपणानंतर ती अधिक आकर्षक दिसत होती. तिचा गोरा रंग, साडीतील सौम्य रूप आणि मातृत्वामुळे आलेली ती तेजस्वी चमक तिला वेगळीच उठाव देत होती. तिच्या कमरेवर आता हलक्या आड्या रेषा दिसत होत्या आणि तिचे नितंबही अधिक गोलाकार झाले होते. तिच्या सौंदर्यामुळे कोणाच्याही नजरेत ती येणं स्वाभाविक होतं. बस नांदेडच्या बसस्थानकातून निघाली तेव्हा प्रियांकाच्या मनात संमिश्र भावना होत्या. एकीकडे सासरी जाण्याचा उत्साह, तर दुसरीकडे एकट्या प्रवासाची आणि बाळाच्या काळजीची चिंता. तिने आपली साडी नीट केली, बाळाला मांडीवर घेतलं आणि खिडकीतून बाहेर पाहत बसली. बाहेर अंधार पडत होता आणि रस्त्यावरच्या दिव्यांचा प्रकाश बसच्या खिडकीवरून सरकत होता. स्लीपर कोचमध्ये शांतता होती. फक्त बसच्या इंजिनाचा आवाज आणि काही प्रवाशांचे हलके बोलणे ऐकू येत होते. अर्ध्या तासाने बस एका छोट्या गावात थांबली. तिथे एक नवीन प्रवासी चढला. तो साधारण पन्नास वर्षांचा माणूस होता. त्याचं नाव शरद जोशी. तो सभ्य दिसत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक शांतता होती. बस ड्रायव्हरने सांगितलं की प्रियांकाची स्लीपर सीट त्याच्याशी वाटून घ्यावी लागेल. प्रियांकाला याची थोडी चिंता वाटली, पण ती एकटी असल्याने तिने शांतपणे मान्य केलं. शरद यांनीही सभ्यपणे होकार दिला आणि दोघांनी जागा वाटून घेतली. स्लीपर कोचमुळे बसण्यासाठी पुरेशी जागा होती आणि पडद्यामुळे थोडी गोपनीयता मिळाली. थोड्या वेळाने शरद यांनी प्रियांकाशी बोलायला सुरुवात केली. कुठे निघालात बाई? त्यांनी हलक्या स्वरात विचारलं. प्रियांकाने त्यांना औरंगाबादला सासरी जाण्याचं सांगितलं. शरद यांनी सांगितलं की ते एका छोट्या व्यवसायाचे मालक आहेत आणि औरंगाबादला एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी चालले आहेत.
त्यांना एक मुलगी आहे, जी आता परदेशात शिकते. त्यांच्या बोलण्यात एक आपलेपणा होता, ज्यामुळे प्रियांकाचा तणाव हलका झाला. तीही त्यांच्याशी मोकळ्यापणाने गप्पा मारू लागली. इतक्या लहान बाळाला घेऊन एकटं प्रवास करणं सोपं नाही, शरद म्हणाले, पण तुम्ही खूप धैर्य दाखवताय. प्रियांकाला त्यांचं कौतुक ऐकून बरं वाटलं. तिने सांगितलं की तिच्या पतीला अचानक कामासाठी जावं लागलं आणि तिला पर्याय नव्हता. शरद यांनी तिला पाय मोकळे करून आरामात बसण्यास सांगितलं. ती मांडी घालून बसून थकली होती, म्हणून तिने पाय मोकळे केले. बसच्या हळणाने त्यांचे पाय कधीतरी एकमेकांना हलकेचे स्पर्श करत होते, पण प्रियांकाने याकडे फारसे लक्ष दिलं नाही. रात्री आठ वाजता बाळाला दूध पाजण्याची वेळ आली. पडद्यामुळे प्रियांकाला गोपनीयता मिळाली आणि तिने बाळाला दूध पाजलं. शरद यांनी सभ्यपणे दुसरीकडे पाहिलं, पण प्रियांकाला त्यांच्या नजरेतलं आकर्षण जाणवलं. ती थोडी अस्वस्थ झाली, पण शरद यांनी पुन्हा गप्पा सुरू केल्या, ज्यामुळे तिचं लक्ष विचलित झालं. ती तिला त्यांच्या गावच्या गोष्टी, त्यांच्या मुलीच्या शिक्षणाबद्दल सांगू लागले. प्रियांकाला त्यांचा स्वभाव सभ्य वाटला आणि तीही पुन्हा मोकळ्यापणाने बोलू लागली. रात्री साडेनऊ वाजता बस एका ढाब्यावर थांबली. प्रियांकाने बाळाला मांडीवर ठेवलं आणि खाली उतरून थोडं पाणी प्यायलं. शरद यांनी तिला चहा आणि काहीतरी खायला घ्यायला सांगितलं, पण तिने नम्रपणे नकार दिला. बाळाला सोडून कसं खाणार, ती म्हणाली. शरद यांनी हसत तिला सांगितलं, मी बघतो तुमचं बाळ, तुम्ही थोडं खाऊन घ्या. प्रियांकाने त्यांचा प्रस्ताव नाकारला, पण त्यांच्या सभ्य वागण्याने तिला आधार वाटला. बस पुन्हा निघाली आणि रात्रीचे दहा वाजले. प्रियांकाला झोप येऊ लागली होती. तिने बाळाला मांडीवर घेतलं आणि पाठीमागे टेकून डोळे बंद केले. शरद यांनीही पाय मोकळे केले आणि बसच्या हलण्याने त्यांचे पाय एकमेकांना हलकेचे स्पर्श करत होते. प्रियांकाला याची जाणीव होती, पण ती इतकी थकली होती की ती गाढ झोपी गेली. तिची साडी हलक्या गुडघ्यापर्यंत सरकली होती आणि तिचा पदरही थोडा खाली आला होता. रात्री बारा वाजता बाळ रडलं आणि प्रियांका जागी झाली. तिने पटकन बाळाला मांडीवर घेतलं आणि दूध पाजू लागली. तेव्हा तिला जाणवलं की शरद यांचा पाय तिच्या साडीत आहे आणि तो तिच्या मांडीजवळ पोहोचला आहे. तिला अस्वस्थ वाटलं, पण बाळामुळे ती काही करू शकत नव्हती. तिने शरद यांच्याकडे पाहिलं तर ते झोपेचं सोंग करत होते. तिला त्यांचा हेतू समजला आणि तिच्या मनात राग आणि भीती मिसळली. ती बाळाला दूध पाजत होती आणि तिचा पदर खाली सरकला होता. तिने पटकन साडी आणि पदर नीट केला, पण तिला शरद यांच्या नजरेतलं आकर्षण जाणवलं.
तिने स्वतःला सावरलं आणि बाळाला झोपवलं. ती पुन्हा झोपी गेली, पण तिच्या मनात एक अस्वस्थता होती. तिला वाटलं की तिने शरद यांच्याशी जास्त मोकळ्यापणाने बोलू नये. रात्री दोन वाजता बस एका टोलनाक्यावर थांबली. प्रियांकाने खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेर गडद अंधार होता आणि फक्त रस्त्यावरच्या दिव्यांचा प्रकाश बसच्या खिडकीवरून सरकत होता. तिला एकटेपणाची जाणीव झाली, पण तिने स्वतःला सांगितलं की ती लवकरच सासरी पोहोचेल. पहाटे चार वाजता बस एका छोट्या गावात थांबली. तिथे काही प्रवासी उतरले आणि एक नवीन प्रवासी चढला. ती एक वृद्ध स्त्री होती, जिचं नाव सुमनताई होतं. त्या प्रियांकाच्या शेजारच्या स्लीपर कोचमध्ये बसल्या. सुमनताईंनी प्रियांकाला पाहिलं आणि हसत विचारलं, बाळाला घेऊन एकटीच प्रवास करतेस? प्रियांकाने होकार दिला आणि त्या दोघी बोलू लागल्या. सुमनताईंनी सांगितलं की त्या आपल्या नातवाला भेटायला औरंगाबादला चालले आहेत. त्यांच्या बोलण्यातून प्रियांकाला आधार मिळाला. सुमनताईंच्या येण्याने प्रियांकाला थोडी सुरक्षितता वाटली. तिने शरद यांच्याकडे पाहिलं तर ते शांतपणे झोपेचं सोंग करत होते. सुमनताईंनी प्रियांकाला सांगितलं, बाळाला घेऊन प्रवास करणं सोपं नाही, पण तू खूप धैर्य दाखवतेस. प्रियांकाला त्यांचं कौतुक ऐकून बरं वाटलं. तिने सुमनताईंशी गप्पा मारत रात्रीचा काही वेळ घालवला. सुमनताईंनी तिला आपल्या जुन्या आठवणी सांगितल्या आणि प्रियांकाला हसू आलं. त्या गप्पांमुळे तिची अस्वस्थता कमी झाली. पहाटे सहा वाजता बस औरंगाबादला पोचली. प्रियांका जागी झाली तेव्हा तिला रात्रीच्या प्रवासाचं भान आलं. तिने आपली साडी नीट केली, बाळाला मांडीवर घेतलं आणि सामान उतरवलं. सुमनताईंनी तिला सामान उतरवण्यासाठी मदत केली आणि शरद यांनीही थोडी मदत केली. प्रियांकाने शरद यांच्याकडे फक्त औपचारिकपणे पाहिले आणि धन्यवाद म्हणाली. शरद यांनी शुभेच्छा देऊन निरोप घेतला आणि सुमनताईंनी प्रियांकाला मिठी मारली. पुन्हा भेटू, सुमनताई म्हणाल्या. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी Life Marathi Hub या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.